आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वक्फ विधेयकावरून लोकसभेत गदारोळ. वक्फच्या सुधारणा विधेयकावरून लोकसभेत विरोधी पक्षांनी तुफान राडा केला, ज्यामुळे लोकसभेचं कामकाज सुरुवातीला पंधरा मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं, तर त्यानंतर दुपारी दोन वाजेपर्यंत हे कामकाज स्थगित करण्यात आलं. राज्यसभेत जेव्हा या विधेयकावरचा अहवाल सादर करण्यात आला आणि विरोधी पक्षांनी जोरदार घोषणाबाजी केली. संसदीय समितीचा जो अहवाल आहे तो अहवाल सादर होताच विरोधकांनी गदारोळ करण्यास आणि गोंधळ घालण्यास सुरुवात केली. लोकसभेचं कामकाज स्थगित झाल्यानंतर राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांचं आंदोलन झालं. लोकसभेत जेव्हा कामकाज तहकूब करण्यात आलं त्यानंतर प्रियांका गांधी, राहुल गांधी यांच्यासह काँग्रेस खासदारांनी जोरदार आंदोलन केलं. वक्फ सुधारणा विधेयक आणून भाजपला तिरस्कार पसरवायचा आहे असा आरोप विरोधी पक्षातील खासदारांनी केला आहे. दिनांक एकतीस मार्च रोजीची बँकांची सुट्टी रद्द. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सरकारी व्यवहार करणाऱ्या सर्व बँकांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला बँका सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. एकतीस मार्च रोजी ईद उल फित्र म्हणजेच रमजान ईद असल्याने या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते, पण आर्थिक व्यवहारातील गोंधळ टाळण्यासाठी आर बी आयने हा निर्णय घेतला आहे. इकॉनॉमिक टाइम्सने या संदर्भातील वृत्त दिलं आहे. रमजान ईद निमित्त हिमाचल प्रदेश आणि मिझोराम वगळता सर्व राज्यांमध्ये एकतीस मार्च रोजी बँक हॉलिडे जाहीर करण्यात आला होता. एकतीस मार्च रोजी संपणाऱ्या दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात पावत्या आणि देयकांसह सर्व सरकारशी संबंधित आर्थिक व्यवहारांचा योग्य हिशोब करण्यासाठी या दिवसाची सुट्टी रद्द करण्यात आली आहे. दिनांक एक एप्रिल मंगळवार रोजी मेघालय, छत्तीसगड, मिझोराम, पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश आणि मेघालय वगळता बहुतेक केंद्रशासित प्रदेश आणि राज्यांमध्ये बँका बंद राहणार आहेत.
मर्दानी खेळांसह शिवचरित्रातील प्रसंगांचे सादरीकरण. Rotary Club of Belgaum South यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या श्री शिवशस्त्रगाथा या माध्यमातून भव्य शिवकालीन शस्त्रप्रदर्शन उपक्रमात विविध कार्यक्रमांनी शिवचरित्रातील पैलू उलगडले जात आहेत. मराठा आरमार व शिवकालीन प्रसंगावर आधारित रांगोळी प्रदर्शनाचा आनंद घेण्यासाठी नागरिक मोठी गर्दी करत आहेत. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या मुख्य व्यासपीठावर शिवकालीन प्रसंगांचे सादरीकरण तसेच मर्दानी खेळांचे सादरीकरण देखील करण्यात आले. खादरवाडी येथील मराठा मंडळ शाळेच्या विद्यार्थ्यांनी मल्लखांब सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
म्हणणारे आपण हे का विसरतो की जन्माला आलेल्या प्रत्येकाला शिवरायांच्या तल्लख बुद्धीचा आणि मौल्यवान नीतिमत्तेचा अभिषेक आपण घालू शकतो. त्यासाठी आपण सगळ्याच जिजाऊला पण घेऊ. चला उठा, घरोघरी शिवाजी घडवूया, स्वराज्याकडून सुराज्याकडे.
महाप्रसादाने झाली श्री बनशंकरी उत्सवाची सांगता. भडकल गल्लीतील श्री बनशंकरी देवी मंदिरात सोमवारपासून सुरू असलेल्या बनशंकरी उत्सवाची सांगता बुधवारी महाप्रसादाने झाली. बुधवारी सकाळी देवीला अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर सकाळी साडेनऊ वाजता देवीच्या मुखवट्याची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. भडकल गल्ली येथील बनशंकरी देवस्थानापासून जालगार गल्ली, खडक गल्लीतून ही मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी पालखीचे भक्तांकडून पूजन करण्यात आले. दुपारी बारा वाजता मंदिरात महाआरती करण्यात आली. त्यानंतर दुपारी तीनपर्यंत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. भक्तांच्या गर्दीने फुलला यल्लम्मा देवीचा डोंगर. उद ग आई उद चा गजर आणि भंडाऱ्याची मुक्त उधळण करत भाविकांनी सौंदत्ती श्री रेणुका देवीची माघी पौर्णिमा यात्रा साजरी केली. गेल्या आठ सप्ताहभरात तब्बल पंधरा लाख भाविकांनी रेणुका देवीचे दर्शन घेतले आहे. माघी पौर्णिमा यात्रा काळात संपूर्ण यल्लम्मा डोंगर गर्दीने फुलून गेलेला पाहावयास मिळाला. दर्शनासाठीही लांबच लांब रांगला रांगा लागल्या होत्या. माघी पौर्णिमा यात्रेपूर्वीच लोकांनी आठ दिवस अगोदरच यल्लम्मा डोंगरावर आपला डेरा टाकला होता. कर्नाटक आणि महाराष्ट्र परिवहन मंडळाच्या वतीने यात्रेसाठी विशेष बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली होती. परिवहन मंडळाच्या बसेसबरोबर बैलगाडी आणि इतर खाजगी वाहनातून मोठ्या संख्येने भाविक डोंगर दाखल झाले होते. हिंदवाडी श्री महालक्ष्मी मंदिराचा वार्षिकोत्सव उत्साहात साजरा.
हिंदवाडी येथील श्री महालक्ष्मी मंदिराच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाला मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. मंदिराच्या वार्षिकोत्सवाच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम तसेच महाप्रसाद सोहळा आयोजित करण्यात आला होता. हिंदवाडी येथील श्री महालक्ष्मी मंदिराचे एक आगळे वैशिष्ट्य आहे. हे मंदिर हिंदवाडी महिला मंडळाच्या महिला भगिनींनी उभारलेले आहे. महालक्ष्मी मंदिराच्या सुवर्ण महोत्सव वर्षाचा हा प्रारंभ आणि वर्धापन दिन यांचे औचित्य साधून मंगळवारी विविध कार्यक्रम झाले. सकाळी मारुती भट आणि अक्षय भट यांच्या पौरोहित्याखाली अभिषेक, अलंकार आणि गणपती पूजा, पुण्यावाचन, नवग्रह पूजा, लक्ष्मीनारायण हृदयपारायण, श्रीसुक्त होम, महालक्ष्मी मूलमंत्र होम, पूर्णाहुती, मंगलारती आदी कार्यक्रम पार पडले. मंदिरासमोर उभारण्यात आलेल्या भव्य शामियानात दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला.